यवतमाळ जिल्ह्यात येत असलेल्या वणी येथील मोक्षधाम जवळ असणाऱ्या शास्त्री नगरातील निलावर कुटुंबातील एका 1 वर्षीय बालकाचा विषारी सर्पदंशाने मृत्यू झाला असून त्याचे वडील गंभीर जखमी असल्याची घटना 24 जुलैच्या पहाटे 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. दक्षिण सुमित निलावार असे मृत्युमुखी पडलेल्या बालकाचे नाव असून त्याचे वडील सुमित निलावार हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. सदर कुटुंब रात्री गाढ झोप येत असताना हे घटना घडली आहे. अचानक बाळाच्या रडण्याने त्यांना जाग आली असता हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. सर्पदंश झाल्याचे लक्षात येताच जखमींना तात्काळ वणीतील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथे हलवण्यात आले होते. चंद्रपूर येथील उपचारादरम्यान 1 वर्षीय बालकाचा दुर्दैवी अंत झाला असून त्याच्या वडिलांची तब्येत चिंताजनक असल्याची बातमी समोर आली आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.